सर्वांना नमस्कार. राज्यातील सर सर्व संगणक परिचालक बंधू आणि भगिनींना माझा नमस्कार. मित्रांनो, येत्या एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी बुधवारी महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेच्या वतीने मुंबई येथे धरणे आंदोलन आयोजित केले. धरणे आंदोलनाचं आयोजन संघटनेच्या वतीने केलेलं असून या आंदोलनासाठी राज्यातील प्रत्येक संगणक परिचालकांना उपस्थित राहायचंय. त्याचं कारण आता लागलीच मार्च महिन्यामध्ये लोकसभेची आचारसंहिता लाग त्यासाठी प्रत्येक संगणक परिचालकाची उपस्थिती अत्यंत आवश्यक आहे. आता आपली प्रमुख मागणी सुधारित आकृतीबंधानुसार कर्मचारी दर्जा व किमान देणे, किमान वेतन देणे हीच असून यासाठीच आपला प्रमुख आपली ग्रामविकास विभाग विभागाने वित्त विभागास फाईल पाठवली. आणखीन सध्या वित्त विभागातच आपली फाईल आहे. त्या फाईलवर <clears throat> म्हणावं तशी प्रगती झालेली नसल्यामुळं ती फाईल वित्त विभागात आहे. वित्त विभागातून शासनाने ती फाईल काढून आणखी सामान्य प्रशासन विभाग असेल, विधी व न्याय विभाग असेल, सामान्य प्रशासन विभागामध्ये तर ती फाईल जाईल. मग त्यासाठी वित्त विभागातून त्या फाईलला मंजुरी मिळाली पाहिजे, यासाठी आपलं हे आंदोलन आहे. आणि या प्रक्रियेला वेळ जर लागत असेल तर शासनानं संगणक परिचालकांना मानधन वाढ दिली पाहिजे, ही मागणी सुद्धा मानधन वाढीची त्यांनी मान्य केली पाहिजे, यासाठी सुद्धा आपलं आंदोलन आहे. त्यानंतर जाचक जी टार्गेट सिस्टीम आहे त्या ह्या दोनच प्रमुख मागण्या आहेत, पण त्या बैठकीत आपण हा मुद्दा घेणार आहेत की जाचक टार्गेट सिस्टीम संगणक परिचालकांना लावून शासनानं संगणक परिचालकांनी मागील काळामध्ये आपला पंचेचाळीस दिवस संप झाला, त्या संप संप काळामध्ये संगणक परिचालकांचं संप काळातलं मानधन दिलं पाहिजे. कारण की मागील काळामध्ये जरी आपण संप आपल्या न्याय व हक्कासाठी केलेला असला तरी ते काम पेंडिंगमध्ये राहिलेलं ते काम आपल्यालाच करायचे, म्हणून त्या कामाचा मोबदला मिळण्याचा अधिकार हा संगणक परिचालकांना आहे. त्यामुळे प्रत्येक संगणक परिचालकाला हे आपलं आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये प्रत्येक संगणक परिचालक बंधू आणि भगिनींनी उपस्थित राहायचंय. योगायोगानं शासनाने मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी वीस व एकवीस तारखेला मुंबई येथे विशेष अधिवेशन बोलवलेलं आहे. या अधिवेशनानिमित्त महाराष्ट्रातील सर्व आमदार, सर्व मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री हे सन्मान्य सर्व मान्यवर मुंबईतच असणार आहेत. त्यामुळं प्रत्येक संगणक परिचालकानं आपापल्या आमदार साहेबांसोबत संपर्क करा, त्यांना आपल्या आंदोलनाची माहिती द्या आणि शासनानं आपला निर्णय घेतला पाहिजे. शासनाच्या आमदार महोदयांनी मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेबांना, ग्रामविकास मंत्री साहेबांना बोललं पाहिजे. यासाठी प्रत्येक आमदार महोदयांना आजच सर्वांनी बोलवून घ्या, कारण की आंदोलनाला मध्ये फक्त आता दोन दिवस राहिलेले आहेत. आज अठरा तारीख आहे, मध्ये फक्त दोन दिवस आहेत. या दोन दिवसामध्ये सर्वांनी नियोजन करायचंय आणि प्रत्येक संगणक परिचालकाने यायचंय. कुठल्याही परिस्थितीमध्ये, कसल्याही परिस्थितीमध्ये हे आंदोलन स्थगित करण्यात येणार नाही. हे आंदोलन महत्त्वपूर्ण आहे. नुसती शासनासोबत भेट झाली आणि काहीतरी झालं म्हणून हे आंदोलन स्थगित होणार नाही. त्या भ्रमातून बाहेर या. कंपनी आता काय करते? मागील काळामध्ये कंपनीने एक मेसेज व्हायरल केला की सोळा तारखेला आचारसंहिता लागणार आहे. लागली का सोळा तारखेला आचारसंहिता? नाही. का कंपनी असं करते? कारण कंपनीला वाटतंय किंवा आपण आंदोलनाला जाऊ नये आणि आपण आंदोलनाला गेलोत आणि निर्णय लागला तर कंपनीचे बारा वाजल्याशिवाय राहणार नाहीत. आता कंपनीनं परत मेसेज टाकलाय संगणक परिचालकांचं एवढं एवढं मानधन वाढलं म्हणून. अरे सरकार आहे, मुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री साहेब आहेत, त्यानंतर सचिव साहेब आहेत, सगळे लोक आहेत, शासनाच्या वतीनं जाहीर करतील, शासनाच्या वतीनं परिपत्रक आणि जी आर काढतील ना. कंपनीचे लोक जास्त मेसेज करत आहेत का? आणि संगणक परिचालकांनी मुंबईला जाऊ नये, संगणक परिचालकांनी याच ठिकाणी थांबावं. आणि एकदा ही वेळ निघून गेली तर संगणक परिचालकांच्या हातातून, आपल्या हातातून सगळा विषय निघून जाईल. म्हणून कंपनीची धडपड सुरू. ही धडपड तुम्ही ओळखून घ्या आणि एक ना एक संगणक परिचालकांनी मुंबईच्या दिशेने निघायचे. आता आप, आप मानधन ह्या काळामध्ये मिळायला पाहिजे होतं, संगणक परिचालकांना तेवढाच आधार मिळाला असता, परंतु मुद्दामहून कंपनी पेमेंट देत नाही, कारण की आपल्याला संगणक परिचालकांना त्रास झाला पाहिजे. आपल्याला सुविधा देण्यासाठी ही कंपनी नाही तर त्रास देण्यासाठी ही भ्रष्ट कंपनी आहे. आणि मानधन वाढ कशातून करायची शासनानं? पंधरावा वित्त आयोग, पहिली तर मागणी मी तुम्हाला सांगितली कर्मचारी दर्जा आणि किमान वेतनाचीच आहे, याच मागणीवर आपण ठाम आहे आणि हीच मागणी शासनानं तातडीनं सोडवली पाहिजे आणि संगणक परिचालकांचा कायम स्वरूपी प्रश्न मिटवला पाहिजे. परंतु त्याही पलीकडे जाऊन आपण राज्यातील सर्व जिल्हाध्यक्षांच्या चर्चेनुसार दुसरी मागणी त्यावेळेस मागच मागील अधिवेशनाच्या वेळेसच घेतलेली, तर त्या दुस आणि संपकाळात सुद्धा घेतलेली, किंवा जोपर्यंत सुधारित आकृती बंधाला किमान वेतनाला वेळ लागतोय तोपर्यंत संगणक परिचालकांना वाढीव मानधन, मासिक वाढीव मानधन वीस हजार रुपये दिलं पाहिजे. मग हे कशातून दिलं पाहिजे? पंधरा वित्त आयोगातून वाढीव मानधन देण्यास सरपंच संघटनेचा विरोध आहे, राज्यातील ग्रामपंचायतींचा विरोध आहे. त्यामुळं शासनानं आता सत्तावीसशे रुपये जो शासन स्टेशनरीचा खर्च, रिम टोनर यामधून शासनाचा एक प्रयत्न आहे किंवा यामधून वाढ होऊ शकते का, मग त्याच्यात कंपनीची संमती घ्यायचा त्यांचा मुद्दा आहे. ते कधी कंपनी संमती घेणार? बरं, कंपनीनं नकार दिला शासनाला तर मग शासन काय करणार? आणि त्याच्यामध्ये ती स्टेशनरीची रक्कम जी आहे ती स्टेशनरी संगणक परिचालकांनी पुरवायची. मग आता संगणक परिचालकाकडे जर स्टेशनरी आली तर ग्रामपंचायतीमधले मस्टर असतील, घरकुल योजनेचे अनेक फॉर्म असतील, विहिरीचे फॉर्म असतील, गायगोट्याचे फॉर्म असतील, झेरॉक्स असतील, हे सगळे लोक ग्रामपंचायतीमधून काढतील आणि त्या संगणक परिचालकाला महिन्याला किमान पाच रिम तरी लागतील आणि एक दोन टोनर लागतील. मग संगणक परिचालकाचे साडेसतराशे ते दोन हजार रुपये ह्या खर्चातच गेले ना. मग शासन वाढ किती देतंय? सातशे रुपये का? त्यामुळं हे सगळे विषय क्लिअर झाले पाहिजे आणि हे सगळे विषय क्लिअर करून संगणक परिचालकांना मानधन वाढ राज्य शासनानं राज्य शासनाच्या निधीतून दिली पाहिजे, सरळ सरळ मानधन वाढ दिली पाहिजे. आता चार चार महिने जर संगणक परिचालकांना मानधन नसेल, संगणक परिचालकांना जगायचं कसं? आणि जर समजा मानधन वाढीला आपला कुठल्याही प्रकारचा विरोध नाही, आपण मानधन वाढ कुठल्याही परिस्थितीमध्ये आकृतीबंध कर्मचारी दर्जा आणि किमान वेतन मिळेपर्यंत घेणार आहे आणि संगणक परिचालकांना मानधनवाढ घेण्यास फक्त मानधनवाढ सुटसुटीत आणि सरळ सरळ शासनाने दिली पाहिजे. तुम्ही हेच करा, तुम्ही तेच करा, तुम्ही रिमच पुरवा, टोनरच पिरवा पुरवा, कॉम्प्युटर प्रिंटर खराब झाल्यास ते प्रिंटर एकदा पुरवायचं, दोन तीन वर्षातून जर प्रिंटर खराब झालं प्रिंटर डबल द्यायचं म्हणल्यास ही मानधनवाढ काय कामाची? असे अनेक मुद्दे. त्यामुळं शासनानं कुठल्याही प्रकारच्या गोष्टी न लागता सरळ सरळ थेट मानधनवाढ दिली पाहिजे आणि चांगल्या प्रकारची मानधनवाढ दिली पाहिजे. आज किती महागाई झाली, किती कोणकोणत्या प्रकारचं महागाई, सगळ्या वस्तू वाढल्यात, महागाईमध्ये प्रत्येक वस्तूच्या किमती वाढल्यात. मग संगणक परिचालक हा संगणक परिचालक काय जनावर आहे का की पाच पाच सात सात वर्ष तुम्ही एकही रुपया वाढवत नाहीत आणि कुठल्याही प्रकारची मानधनवाढ सुद्धा देत नाहीत? आणि कर्मचारी दर्जा आणि किमान वेतनाचं कित्येक वेळा शासनानं आश्वासन दिलंय. हेच राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना आझाद मैदानावर आले, त्यांनी आश्वासन दिलं. उपमुख्यमंत्री त्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते, त्यांनी अनेक वेळा आश्वासन दिलंय. अजितदादा आता सध्या अर्थमंत्री, त्यांनी आझाद मैदानावर येऊन आपल्याला आश्वासन दिले. मुजरीफ मुश्रीफ साहेबांनी ग्रामविकास मंत्री झाल्यानंतर सुद्धा आश्वासन दिले. मग ह्या सगळ्या आश्वासनांची आठवण ह्या शासनाला आपण करून देणार आहेत आणि शासनाला आपण एकच सांगणार आहेत की तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला न्याय द्या, नाहीतर आम्ही हे आझाद मैदान सोडणार नाही. राज्यातील सर्व संगणक परिचालक बंधू आणि भगिनींना माझी विनंती, आपण मुंबईत आल्यानंतर आझाद मैदानावर ठाण मांडून बसायचे, तुम्हाला फिरायचंय, मुंबईत वेगवेगळ्या ठिकाणी जायचंय, बसायचंय, तर आपण आंदोलन झाल्यानंतर तुम्ही फिरू शकता, आंदोलन झाल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता, पण आंदोलनाच्या वेळी तिथं वारंवार सांगण्याची वेळ येऊ देऊ नका. आंदोलनाच्या वेळी आझाद मैदानावरच सर्वांनी बसायचंय. तिथंच आपण सांगितलं तर पोलिसांचा नेहमी रिपोर्ट मंत्रालयात जात असतो. उठबस असं न कर, बाहेर मध्ये मध्ये बाहेर न करता आंदोलनाच्या ठिकाणी सर्व संगणक परिचालकांनी बसायचंय. आपण उन्हाचे दिवस असल्यामुळे मंडपाची त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. उन्हापासून संरक्षणासाठी सर्वांनी साहित्य सोबत आणायचंय. त्याचसोबत रात्री रात्री आझाद जर शासनाने नाही निर्णय दिला तर आपण आझाद मैदानातच थांबणार आहे. त्यामुळे अंथरूण पांघरुणाची व्यवस्था सुद्धा स्वतः सर्व संगणक परिचालकांना करून घ्यायची आणि तिथं थांबण्याच्या उद्देशाने यायचं असल्यामुळं पहिल्या दिवशी आल्यानंतर फ्रेश होण्यासाठी प्रत्येकाने आपापल्या आमदार साहेबाचा आमदार निवासाचं पत्र पण आणायचंय. त्या ठिकाणी आपण फ्रेश होऊ शकतो आणि आपापल्या माध्यमातून सगळ्यांनी नियोजन करून अकरा वाजताच आपला टाइम आहे, त्याच्या अगोदरच दहा वाजताच आझाद मैदानावर सर्व संगणक परिचालकांनी उपस्थित राहायचंय. आणि किंतु परंतु कुठल्याही गोष्टी मनात आणू नका, हा कंपनीचा उद्देश आहे. यावेळी जर आपण आंदोलन नाही केलं तर पुन्हा आपण आंदोलन करू शकणार नाही, कारण की मार्चला आचारसंहिता लागल्यास मार्च, एप्रिल, मे तीन महिने ही निवडणुकीत जाणार आहेत. मे महिन्यामध्ये नवीन केंद्र सरकार येणार आहे. त्यानंतर जून महिना, जुलै, ऑगस्ट हे तीन महिने पावसाळ्यात जातील आणि सप्टेंबरमध्ये विधानसभेची आचारसंहिता लागणार आहे आणि पुन्हा ऑक्टोबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका होतील आणि परत नवीन सरकार आल्यानंतर पुन्हा पाच वर्ष आपल्याकडे कुणीही लक्ष देणार नाही. मग पुन्हा व्हॉट्सअपवर आणि फेसबुकवर नुसत्या कमेंट करत, नुसत्या चॅटिंग करत बसण्या बसू नका. त्याच्यापेक्षा आता आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग नोंदवा आणि प्रत्येकाची जबाबदारी, प्रत्येकाची जिम्मेदारी आहे स्वतःच्या न्याय आणि हक्कासाठी आपल्याला तिथं जायचंय. आपण मुंबईत जाणार आहेत, काय चार दिवस लागतील, आठ दिवस लागतील किंवा शासनावर ताकदीनं आपण त्या ठिकाणी उतरल्यानंतर एका दिवसात सुद्धा त्यांना निर्णय द्यावा लागेल. त्यामुळं प्रत्येक संगणक परिचालकानं निर्धार करून या एकवीस फेब्रुवारीच्या आंदोलनामध्ये सक्रियपणे सहभाग घ्यायचा आहे. आता आपण धरणे आंदोलन करत आहोत. काही जण अफवा पसरवित आहेत की संघटनेनं उपोषण का केलं नाही. संघटनेनं सर्वात अगोदर ज्यांना माहीत नसेल ते सांगतो, एक जानेवारी ते एकवीस जानेवारी दोन हजार पंधरा मध्ये मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषण केलंय. त्यावेळेसचे तत्कालीन ग्रामविकास राज्यमंत्री दीपकजी केसरकर साहेबांनी आझाद मैदानावर येऊन आपले लेखी आश्वासन दिलं होतं. त्यावेळेस आपली फक्त सातशे रुपये मानधन वाढ झाली होती.
त्यानंतर प्रत्येक जिल्हा परिषदेच्या समोर एकवीस फेब्रुवारी ते चोवीस फेब्रुवारीला आमरण उपोषण चार दिवस राज्यातल्या सगळ्या जिल्हा परिषदेच्या समोर आपण केलं होतं. कारण की आपले सत्तेचाळीसशे संगणक परिचालकांना त्यावेळेसच्या महाऑनलाईन कंपनीनं संपात का सहभागी झालात म्हणून किंवा संघटनेत का सहभागी झालात म्हणून कमी केलं होतं. त्या सगळ्या संगणक परिचालकाला घेण्यासाठी चार दिवस राज्यातील प्रत्येक जिल्हा परिषदेसमोर आपण आमरण उपोषण केलं होतं. त्यावेळेस सगळ्या संगणक परिचालकांना या सरकारनं, कंपनीनं परत कामावर घेतलं. त्यानंतर दोन हजार अठरा मध्ये राज्यातील सर्व जिल्हा परिषदा, सर्व पंचायत समितीच्या समोर दहा ते बारा दिवस आपण उपोषण केलं होतं. त्यावेळेस ही जे वेगवेगळ्या प्रकारची सिस्टीम आणि मानधनाची पद्धत होती ती बंद झाली. संगणक परिचालकांना कॅलेंडर, सुट्टी ह्या सगळ्या गोष्टी त्यावेळेस लागू झाल्या. हजेरी वाढवायची जी पद्धत होती ते ग्रामसेवकाच्या लॉग इन मधून देण्यात आली. जिथं इंटरनेट चालत नाही तिथं ग्रामसेवकांच्या लॉग इन मधून हजेरी ग्रामसेवक वाढवल्यानंतर सगळ्या महिन्याचं पेमेंट द्यायचं ठरलं. अशा प्रकारे आपण अनेक वेळा उपोषण केलेलं आहे. उपोषण केलं नाही अशातला प्रकार नाही, पण मुंबईमध्ये मॉब दाखवण्यासाठी किंवा आपली संगणक परिचालकांची एकजूट दाखवण्यासाठी धरणे आंदोलन हा पर्याय राज्यातील सर्व जिल्हाध्यक्षांच्या माध्यमातून आपण निवडलेला आहे. हा योग्य पर्याय आहे. त्यामुळे सर्व संगणक परिचालकांनी या धरणे आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घ्यायचा आहे. आणि एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो, त्यावेळी ज्यावेळी आपण मुंबईला येत आहोत, आपले आमदार असतील, खासदारांना सुद्धा संपर्क करा. खासदारांची आता निवडणूक आहे. भाजपचे खासदार असू द्या, शिंदे गटाचे खासदार असू द्या, अजितदादा गटाचे खासदार असू द्या किंवा अन्य विरोधी पक्षाचे खासदार असू द्या, या सर्वांसोबत संपर्क करा. त्यांनी आपला प्रश्न लावून धरला पाहिजे. कारण की आपलं मत नाही का, संगणक परिचालकाला मतदान नाही का? संगणक परिचालकाच्या मताची किंमत सुद्धा या शासनाला कळाली पाहिजे, सर्वांना कळाली पाहिजे. त्यासाठी सर्वांनी चांगल्या प्रकारे मनात काही न ठेवता नियोजन करायचंय. रेल्वेचं रिझर्वेशन होत असेल ते सर्वांनी घ्यायचंय, नाही तर जनरलमध्ये यायचंय, खाजगी वाहनाची व्यवस्था करायची, आपापल्या पद्धतीने यायचंय. मुंबईच्या जवळचे जे जिल्हे आहेत त्यांनी लोकलच्या माध्यमातून यायचंय. पण एक निर्धार ठेवा की संध्याकाळ झाली म्हणजे सकाळपासून संध्याकाळी थांबल्यास मुंबईतच आपल्याला थांबायचंय, तिथून बाहेर निघायचं नाही, मुंबईतच थांबायचंय, आझाद मैदानावरच थांबायचंय. शासनाला आपली दखल घ्यावीच लागेल. आता आशा वर्कर, आपल्या आशाताई ग्रामपंचायत स्तरावरच काम करणाऱ्या, गाव लेवललाच काम करणाऱ्या, त्यांचं मानधन आरोग्य खात्याचे मंत्री दीपकजी, आपलं दीपक नाही, तानाजी, डॉक्टर तानाजी सावंत साहेब यांनी वाढवलं, पंधरा हजार रुपये पेमेंट केलं. पण शासन म्हणतंय किंवा त्यांना अधिकारच नाही किंवा त्यांचा तो जे शासनानं मंत्र्यांनी घोषणा केली त्याला काही अर्थ नाही. मग त्याच्यामुळं त्यांचं जवळपास आता अकरावा दिवस आहे त्यांचं आझाद मैदानावर आंदोलन सुरू. संघर्ष, आता त्यांच्या बातम्या आल्या, अनेक ठिकाणी बातम्या व्हायरल झाल्या की आशा वर्करांना एवढं पेमेंट झालं, तेवढं पेमेंट झालं, पण शासन हे फक्त आश्वासनाचा बाजार करतंय, आश्वासनावर सगळ्यांची बोळवण करण्याचा प्रयत्न करतंय. त्यामुळं आपल्याला मुंबई सोडायची नाही आणि किती दिवस शासन आश्वासन देते ते आपण पाहू. मुंबईत आपण अठरा अठरा वीस वीस एकवीस एकवीस दिवस आंदोलन केलेलं आहे. त्यामुळं कुणीही मुंबई सोडायची नाही. मुंबईमधले सगळ्या मंत्र्यांचे बंगले, मुख्यमंत्र्यांचा बंगला, उपमुख्यमंत्र्यांचा बंगला, ग्रामविकास मंत्र्यांचा बंगला, मंत्रालय, विधान भवन, आकाशवाणी आमदार निवास, मुंबईचं रेल्वे स्टेशन, मुंबई जाम या संगणक परिचालकांनी केलेली, हे सगळं आपल्याला माहिती. त्यामुळं कोणत्या वेळी कोणतं आंदोलन करायचं हे आपण तिथं मुंबईच्या आझाद मैदानावर ठरवू. शासनाला वेळ आपण दिलाय, शासनानं निर्णय नाही घेतल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे आपण आंदोलन करणार आहे. पण मुंबईतून यावेळी जी आर घेतल्याशिवाय, निर्णय घेतल्याशिवाय, परिपत्रक घेतल्याशिवाय मुंबई सोडायची नाही, हा आपला सर्वांचा निर्धार आहे. सर्वांनी हातातील फलक असतील, घोषणा फलक असतील, सर्व साहित्य असेल घेऊनच मुंबईमध्ये यायचंय आणि यावेळी मागणी मान्य झाल्याशिवाय मुंबई सोडायची नाही, हा सर्वांचा निर्धार आहे. या निर्धारानुसारच आपल्याला वागायचंय. आता वीस एकवीस तारखेला अधिवेशन, शासन विशेष अधिवेशन घेत आहे. योगायोगानं आपल्याला हा विषय माहीत नव्हता, योगायोगानं विशेष अधिवेशन आलेलं आहे. आपण पंचवीस दिवसाखाली तारीख जाहीर केलेली आहे, पण त्याच्यानंतर लागलीच अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे. ह्या दोन्ही अधिवेशनाच्या मधामध्ये सक्रिय सहभाग पहिल्या दिवसापासून असला पाहिजे. तर कुणीतरी म्हणेल किंवा आपलं आंदोलन किती दिवस चालणार आहे, मग आम्ही दुसऱ्या दिवशी येऊ, मग आम्ही तिसऱ्या दिवशी येऊ, असं करू नका. पहिल्याच दिवशी जर आपली ताकद कमी असेल आणि शासनानं समजा आपल्याकडे दुर्लक्ष केलं, first impression is last impression, त्यामुळं पहिला दिवसच महत्वाचा आहे. पहिल्या दिवसापासून दुसऱ्या दिवस, तिसरा दिवस, चौथा जाऊ द्या ना. आपण म्हणतोच ना इकडे बसून की आमची ह्या प्रकल्पात बारा वर्ष गेलेत, मग इकडे बारा दिवस द्यायला काय हरकत आहे? पहिला दिवस महत्वाचा आहे, दुसरा दिवस महत्वाचा आहे, पहिल्या क्षणापासून सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. गेल्या वेळी मुस्लिम महाजन साहेब आले, पहिल्या दिवशी आपल्याला आश्वासन दिलं, आंदोलन स्थगित झालं होतं. पण आता कुठल्या प्रकारे महाजन साहेब जरी म्हणले किंवा आम्ही हे करतोय ते करतोय, असं होणार नाही.
तुम्ही लेखी स्वरूपामध्ये शासन कोणत्या तारखेला काय करणार, कसा निर्णय घेणार आणि आमची जी सुधारित आकृतीबंधाची फाईल आहे, कर्मचारी दर्जा आणि किमान वेतनाची फाईल आहे, त्या तसा कर्मचारी दर्जा केव्हा देणार, कधी देणार, कारण दोन दोन महिने झाले वित्त विभागात जाऊन फाईलला, त्या फाईलवर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही आणि तिथं मंत्र्यांनी बोलल्याशिवाय, अर्थमंत्र्यांनी बोलल्याशिवाय ती फाईल जागेवरून हलत सुद्धा नाही. मग त्याच्यावर शासन काय करणार? ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या पाहिजेत. मानधनवाढ द्यायची, तुम्ही मानधनवाढ कशातून देणार? हे असं आडकाडकी करून देणार का थेट देणार? हे सगळे विषय क्लिअर झाल्याशिवाय, तुमच्या समोर मांडल्याशिवाय कुठल्याही प्रकारे आपण माघार घेणार नाहीत. त्यामुळं माझी सर्व संगणक परिचालक बंधू आणि भगिनींना नम्र विनंती आहे, आपण आंदोलनाची तयारी करा. संघटना ही फक्त लढा देण्यासाठी, संघर्ष करण्यासाठी असते, नाहीतर संघटनेचं अस्तित्व काहीही नाही. त्यामुळं हे आंदोलन महत्त्वाचं आहे. या आंदोलनामध्ये एक ना एक संगणक परिचालकांना उपस्थित राहायचंय. आश्वासन अनेक वेळा दिलेत. अकरा डिसेंबर व बारा डिसेंबरला ग्रामविकास मंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेबांसोबत आपली बैठक झाली नागपूरला, त्यावेळेस आपल्याला मानधनवाढीचं आश्वासन दिलंय. त्यावेळेस आकृती बांधाची फाईल वित्त विभागातून आम्ही लवकरात लवकर मंजूर करून, कुठेही लवकरात लवकर वित्त विभागाची वित्त विभागात फाईल पाठवली, पण लवकरात लवकर काही झालेलं नाही. त्यामुळं हे आश्वासन आणि निर्णय यामध्ये फरक आहे. आश्वासन तर शासन अनेक वर्षांना आपल्याला देत आहे, पण निर्णय घेतल्याशिवाय यावेळी आणि शासनाला सुद्धा आपल्याला निर्णय दिल्याशिवाय पर्याय नाही. का? कारण की आचारसंहिता लागणार आहे, आपण अगोदर बसतोय आणि आचारसंहिता लागल्यानंतर सुद्धा जर शासन आपल्याला तिथं बसवित असेल तर शासनासाठी ही अपमानाची बाब आहे. त्यामुळं अधिवेश आचारसंहितेच्या अगोदर, अधिवेशनाच्या अगोदर आपण त्या ठिकाणी बसत आहोत. ही योग्य वेळ आहे आणि योग्य वेळेला मनात कुठल्याही परिस्थितीमध्ये काहीही न आणता त्या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहायचंय. आपलं योगायोगानं वीस आणि एकवीस तारखेला मराठा समाज आरक्षणाच्या संदर्भामध्ये विशेष अधिवेशन शासनानं बोलवलेलं असल्यामुळं त्या ठिकाणी राज्यातील सर्व आमदार, सर्व खात्याचे मंत्री, मुख्यमंत्री, माननीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब सगळे उपस्थित असणार आहेत. त्यामुळं हे आंदोलन अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यानंतर चार पाच दिवसालाच सव्वीस तारखेला शासनानं जाहीर केल्याप्रमाणे विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन होण्याची शक्यता आहे. म्हणून हे दिवस आपले महत्वाचे. सव्वीस तारखेच्या अगोदर आपल्याला अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या बसायचं होतं म्हणून आपण नियोजन केलं होतं, परंतु एका दोन अधिवेशन येत आहेत आणि त्याच्या पुढे आचारसंहिता येत आहे. म्हणून मी एवढं तुम्हाला पोटतिडकीनं आणि कळकळीनं सांगतोय की प्रत्येकानं आपल्याला न्याय मिळवायचा आहे, न्याय मिळाला पाहिजे.
किमान वेतन कर्मचारी दर्जा मिळाला पाहिजे, तुटपुंज मानधन आहे त्याच्यात वाढ झाली पाहिजे आणि सरळ सरळ संगणक परिचालकांना न्याय मिळाला पाहिजे. पण न्याय घ्यायचा आहे तर संघर्ष करण्याची तयारी प्रत्येकानं ठेवा आणि या तयारीच्या माध्यमातून संगणक परिचालकांचं वादळ मुंबईमध्ये सगळ्यांना मिळून आपल्याली वादळ रूपामध्ये जायचंय आणि शासनाकडून निर्णय घेऊनच वापस यायचंय. आणि मी परत सांगतो, शासन जर आपले निर्णय देत नसेल तर मुंबईचं आझाद मैदान आणि मुंबई आपण सोडायची नाही, एवढंच या ठिकाणी सर्वांना तुम्हाला मी सांगतो. आणि सगळ्यांनी ताकदीनं गडचिरोली ते सिंधुदुर्ग पर्यंतच्या सर्व संगणक परिचालकांनी या आंदोलनामध्ये स्वतःचं आंदोलन स्वतःच्या न्याय आणि हक्कासाठी तिथं उपस्थित राहायचंय.